मुंबई येथील श्रीमती तारादेवी फाउंडेशन आणि सरकार ग्रुपचे संचालक आकाश गुप्ता यांनी साईबाबा संस्थानच्या श्री साईनाथ रुग्णालयाकरिता तेवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे दोन अद्ययावत डायलिसिस मशीन बेडसह देणगी स्वरूपात दिले असल्याची माहिती साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. दोन्ही मशीनचे श्री साईनाथ रुग्णालयामध्ये बसवण्यात आल्यानंतर संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि देणगीदार साईभक्त आकाश गुप्ता यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. याप्रसंगी साई संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, श्री साईनाथ रुग्णालयाचे उपवैद्यकीय संचालक प्रीतम वडगावे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, साईनाथ रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका नजमा सय्यद, बायोमेडिकल विभागाचे इंजिनियर राजेश वाकडे, तुषार कुटे, प्रणाली कांबळे आणि स्टोअर कीपर सुनील निकम आदी हजर होते.
आज या ठिकाणी आकाश गुप्ता हे बाबां बाबांचे भक्त आहेत, साईबाबांचे भक्त आहेत. ते नेहमी या ठिकाणी दर्शनाला येतात. आज या ठिकाणी त्यांनी दोन डायलिसिस युनिट आणि दोन बेड जे आहेत ते दान केलेले आहेत. याची किंमत जी आहे जवळपास साडेतेवीस लाख रुपये आहे. साईनाथ हॉस्पिटलमध्ये डायलिसिस युनिट नव्हतं. हे डायलिसिस युनिट उपलब्ध झाल्यामुळं या भागातले जे पेशंट जे आहेत त्यांना मोठी सुविधा उपलब्ध होणार आहे. साईबाबा हॉस्पिटलमध्ये सुविधा आहे, परंतु या ठिकाणी सुविधा नव्हती. इथले पेशंट आपल्याला साईबाबा हॉस्पिटलला रेफर करावं लागायचे. याच ठिकाणी सुविधा उपलब्ध झालेली आहे. आणखीन जादा पेशंटला जे आपण सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. साईनाथ हॉस्पिटल जे आहे ते पूर्णपणे चॅरिटीवर चालवलं जातं. या ठिकाणचे उपचारसुद्धा जे आहेत ते मोफत होणार आहेत.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.